चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत. टॉपिकचं नाव आहे काळ, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. बघा, कुठलीही भाषा बोलण्यासाठी येत व लिहिण्यासाठी आवश्यक असते ती म्हणजे त्या भाषेची वाक्यरचना. कर्ता, कर्म आणि क्रियापद मिळून वाक्य तयार केले जातात. यात क्रियापदाचा काळ महत्त्वाचा ठरतो. बोलले जाणारे वाक्य हे कुठल्या काळातील आहे हे एकदा लक्षात आले की रचना करणे हे सोपे जाते. तर बघा, इंग्रजी भाषेमध्ये काळाचे हे मुख्य तीन प्रकार आहेत. कोणकोणते तीन प्रकार आहेत? तर पहिला आहे Present tense, म्हणजेच वर्तमान काळ, म्हणजेच आता सध्या जे काळ चालू आहे त्याला वर्तमान काळ आपण असे म्हणतो. पुढचा काळ आहे past tense, म्हणजेच भूतकाळ, म्हणजे घडलेली घटना, एखादी घटना घडलेली आहे, ठीक आहे, होऊन गेलेली आहे किंवा किंवा क्रिया झालेली आहे तर आपण त्याला past tense म्हणत असतो, भूतकाळ म्हणत असतो. आणि future tense हा तिसरा प्रकार आहे, म्हणजेच भविष्य भविष्य काळ, म्हणजे येणारा पुढचा काळ. बघा, वरील तीन प्रमुख काळांचे प्रत्येकी चार उपप्रकार पडतात, म्हणजेच तीन मुख्य काळ आणि त्याचे प्रत्येकी चार उपकाळ असे एकूण किती काळ होतात? तर बारा काळ इंग्रजीमध्ये आहेत. म्हणजे आपल्याला जर tense किंवा काळ शिकायचे असतील इंग्रजीमध्ये तर आपल्याला एकूण बारा प्रकार या ठिकाणी शिकायचे आहेत. तर बघा, इंग्रजी बोलण्यासाठी हे काळ समजून घेणे फारच महत्त्वाचे आहे. आणि तुम्हाला जर इयत्ता दहावी किंवा बारावीची परीक्षा द्यायची आहे तर इंग्रजी भाषेमध्ये tense हा जो ग्रामर आहे तो मुख्यतः विचारला जाणारा प्रश्न आहे. तर यासाठी आपण आज फक्त काळाचे किती प्रकार आहेत ते आपण या ठिकाणी पाहिले. तर ह्याचे जे उपप्रकार पडतात, चार चार उपप्रकार जे पडतात, म्हणजे एकूण जे बारा काळ आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओला प्रत्येकी एक एक काळ आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत उदाहरणासह.